Marathi Monitor या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल स्वतः महिला व बालविकास मंत्र्यांनी लाडक्या बहिणींचे जून महिन्याचे पैसे का नाहीत आले त्याबद्दलची पोस्ट करून माहिती दिलेली आहे फेसबुक आणि ट्विटरवरती. बघू शकता, थोड्याच वेळापूर्वीची ही पोस्ट आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, तुम्हाला महत्त्वाची माहिती भेटणार आहे. तुमचा जूनचा हप्ता जर जमा झालेला नसेल तर तुम्हाला अपात्र करण्यात आलेलं आहे. त्याचं नेमकं कारण काय आहे ते देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तुमचा जूनचा हप्ता पंधराशे रुपयाचा आलाय की नाही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सर्वांनी सांगा. तर बघा नेमकं त्यांनी काय म्हटलंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. बघा, यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. तर बघा, सव्वीस लाख पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे अशी माहिती समोर आलेली आहे. ही माहिती आणि तंत्रज्ञान विभागाने माहिती याची सादर केलेली आहे. एवढ्या लाडक्या बहिणी अपात्र होत्या तरी देखील त्यांना लाभ भेटलाय. तर एवढ्या जणांना आता जून महिन्याचा हप्ता जो आहे तो भेटलेला नाही. पुढे अजून महत्त्वाची माहिती दिली बघा, यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेतला असल्याचं घेत असल्याचे, त्यासोबत बघा काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आल्या आहेत. तर बघा याच्यामध्ये एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत आहेत काही काही जण आणि एकाच कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी देखील आहेत आणि काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याचं देखील निदर्शनास आले आहे. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. बघा, ज्यांना जूनचा हप्ता भेटला नाही त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती. त्यांना का हप्ता भेटलेला नाही तर यापैकी तुमचं एक कारण असू शकतं. एक तर तुमचं या ठिकाणी एकापेक्षा जास्त योजनेचा तुम्ही लाभ घेताय किंवा तुमच्या कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाडक्या बहिणी आहेत त्या लाभ घेतायत, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज देखील केलेला आहे अशी देखील बाब निदर्शनास आली आहे. तर त्याच्यामुळं यांचा लाभ जून महिन्यापासूनचा स्थगित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर बघा आता या ठिकाणी जून महिन्याचा किती जणांना लाभ भेटलेला आहे तर दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण असणाऱ्यांना लाभ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनामार्फत पुन्हा सुरू करण्यात येणार आहे.
तर बघा, खूप मोठी माहिती आहे अजून या ठिकाणी. जरी या ठिकाणी तुम्हाला जून महिन्याचा हप्ता भेटलेला नसेल, परंतु तुम्ही जर पात्र होत असाल तर तुमचा पुन्हा लाभ सुरू करण्यात येणार आहे. सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांच्या माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून या ठिकाणी शहानिशा केली जाणार आहे. म्हणजे तुमची या ठिकाणी पूर्ण अर्जांची तपासणी केली जाणार आहे. कोणाची? सव्वीस पॉईंट चौतीस लाख जे या ठिकाणी लाडक्या बहिणी आहेत त्यांची. बाकी दोन पॉईंट पंचवीस कोटी लाडक्या बहिणींना तर या ठिकाणी लाभ चालूच आहे, परंतु याच्यामध्ये सध्या जी माहिती आली ती सव्वीस पॉईंट चौतीस कोटी लाडक्या बहिणीमध्ये तुम्ही जर येत असाल, म्हणजे तुम्हाला जर जूनचा हप्ता भेटलेला नसेल तर तुम्ही याच्यामध्ये येत आहे अपात्रमध्ये. तर जर तुम्ही या ठिकाणी पात्र आहात, तुम्हाला वाटतं की बाबा मी पात्र आहे, तर तुमच्या अर्जाची पुन्हा शहानिशा केली जाणार आहे आणि तुमचा लाभ शासनामार्फत पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, तुम्ही पात्र असाल तर. बघा, शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावरती घेण्यात येईल. बघा, शासनाची दिशाभूल, चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर, जे या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने लाभ घेत होते, जसं की पुरुषांनी काही ठिकाणी अर्ज केलेत, असे जे या ठिकाणी अर्ज आलेले आहेत, अ, किंवा दिशाभूल करणारे या ठिकाणी अर्ज आलेले आहेत, तर त्यांच्यावरती काय कारवाई करायची वगैरे त्याच्याबद्दल या ठिकाणी शासन स्तरावरती चर्चा करून योग्य तो निर्णय घेतला जाणार आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी होती लाडकी बहीण योजनेबद्दलची. याबद्दल पुढचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ नक्की लाईक करा व शेअर करा आणि पुढील सर्व अपडेट पाहण्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.